महानगरपालिकेतील कायम आणि कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी हजेरी ॲप सुरू करण्यात आले आहे. या ॲपवर 1 जानेवारीपासून हजेरी बंधनकारक करण्यात आली आहे. जे अधिकारी कर्मचारी ॲपवर हजेरी लावणार नाही त्यांचे फेब्रुवारी महिन्याचे वेतन कापण्याचा इशारा प्रशासनाने दिला होता. त्यामुळे ॲपवर तब्बल 92% हजेरी लागली आहे. विभाग प्रमुखांकडून लेखी घेऊन उर्वरित जणांचे वेतन करण्यात आले आहे.
महापालिकेत कायम तसेच विविध एजन्सीमार्फत 5400 अधिकारी कर्मचारी काम करतात. त्यांचे वेतन शासनाकडून मिळणाऱ्या जीएसटीच्या अनुदानावर अवलंबून आहे. मात्र जीएसटीचे अनुदान अनेक वेळा लांबणीवर पडते, त्यामुळे पगारही लांबतात. दरम्यान कर्मचारी अधिकाऱ्यांचं वेतन प्रत्येक महिन्यात 1 तारखेला करण्यात यावं अशी मागणी विविध संघटनांनी प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडे केली. त्यानुसार बँकेकडून ओव्हरड्राफ्ट घेऊन एक वेतन 1 तारखेला केले जात आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांची हजेरी वेळेवर येत नसल्यामुळे 1 तारखेला वेतन करताना अडचणी येत होत्या. म्हणून प्रशासकांनी हजेरी ॲप सुरू केला असून त्यावर दिवसातून 3 वेळा हजेरी बंधनकारक करण्यात आली आहे. या ॲपचा वापर न करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे फेब्रुवारी महिन्याचे वेतन कपात करण्याचे आदेश प्रशासकांनी दिले होते. त्यामुळे ॲपचा वापर वाढला असून तब्बल 92% अधिकारी कर्मचाऱ्यांनी ॲपवरून दररोजची हजेरी लावली आहे. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचं वेतन अधिकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले, असे मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी संतोष वाहुळे यांनी सांगितलं.